लोणी खुर्द गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामांसाठी मंजूर आठ कोटींच्या निधीतून अनेक कामांचं भूमिपूजन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये लोणी खुर्द येथील भीमनगर वसाहतीमधील रहिवाशांना त्यांच्या हक्काचं घरकुल मिळावे यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. शासनाच्या मालकीची सत्तेचाळीस गुंठे जागा निश्चित करून तिचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला आहे, अशी माहिती पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. या जागेवर रहिवाशांसाठी अर्धा गुंठा जमीन वाटून त्यांच्या नावे घरकुल बांधले जाणार आहेत. या अनुषंगानं भीमनगर परिसरात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. गावातील महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उर्वरित जागेत अंगणवाडी करण्यात येणार असून त्या परिसरात सार्वजनिक शौचालय, नाल्या, कॉन्क्रीट रस्ते, पाणी पुरवठा योजना, विद्युत डीपी, सौर दिवे अशा मूलभूत सुविधा विकसित करण्यात येणार आहेत. विकास कामात कुठेही अडथळा येऊ देणार नाही आणि जेव्हा ही घरे पूर्ण होतील तेव्हा मी प्रत्येक कुटुंबासोबत बसून जेवायला येईन, असं भावनिक उद्गार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. या कामांमध्ये शौचालय बांधणे, रस्त्याचं काँक्रिटीकरण, सांडपाणी गटार व्यवस्था, पाझर तलाव दुरुस्ती, रस्ता मजबूतीकरण, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते, वॉल कंपाऊंड उभारणी, पाणी फिल्टरेशन प्लांट बसविणे तसंच बंदिस्त गटार यांचा समावेश आहे.
कोणाकोणाला याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना मंजूर आहे?
त्याची यादी करा आणि ज्यांना मंजूर नाहीये त्यांचं शबरीमध्ये आणि रमाईमध्ये लगेच प्रस्ताव तयार करून वर्षभरामध्ये जेव्हा मी परत येईल वर्षभरामध्ये तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या घराचे नारळ फोडण्यासाठीच येईल हा शब्द तुम्हाला देतो. आणि जेव्हा आपण आपलं घर बांधकाम सुरू करू, या घर बांधकाम सुरू करताना मी तुम्हाला परत सांगतो की घर बांधकाम करत असताना हे सगळे जे जुने घर आहेत हे कसे आपल्याला त्याच्यामध्ये बसवता येतील किंवा नव्याने आपल्याला सगळं कसं जागा नावावर करून नवीन घर त्याच्यामध्ये बांधता येईल, या सगळ्यांचा अभ्यास करून आपण परत ठराविक लोकांची मीटिंग घेऊ आणि या सगळ्या गोष्टीचं नियोजन आपल्याला करावं लागेल. अन्यथा आयुष्यभर तुम्ही तसं राहिलात, तिथं आपल्याला लाईट द्यायला अडचण होते, गटार करायला अडचण होते, रस्ता करायला अडचण होता, कारण की ही जागा ग्रामपंचायतच्या नावावर नाही, ही जागा तुमच्या नावावर नाही. आणि म्हणून ही जागा पहिली ग्रामपंचायतच्या नावावर करून ग्रामपंचायतच्या नावावर करल्यानंतर इतर हक्कामध्ये अर्धा अर्ध्या गुंठ्यावर तुमच्या सगळ्यांचे नावं पडतील. तर ही मोठी प्रक्रिया आहे. मी गेल्या सहा महिन्यापासून याच्यावर काम करतोय. मी कालही सावळी बुद्रुकमध्ये जाऊन जागा वाटप केलं, शिर्डीमध्ये जागा वाटप केलं, सावळी खुर्दमध्ये जागा वाटप केलं, पण आपली लोणी नेहमी मागे राहून जाते. तर आता आपल्या घराचं काम आपल्याला सुरू करायचंय आणि हा फार मोठा निर्णय आपण घेतला. जागेच्या मोजणी करताना या गट नंबरमध्ये बाकी जेवढे सगळे खाजगी शेतकरी होते, खाजगी लोक होते, या सगळ्यांना त्यांची जागा मोजून उर्वरित सत्तेचाळीस गुंठे आज आपण निश्चित केलेली आहे. आणि म्हणून ही सगळी प्रक्रिया ताबडतोब आपण केली गेली पाहिजे. आपली सगळी यंत्रणा या कामाला लावा, कारण की आपण नंतर जेव्हा आपल्याला ते जागा मंजूर होऊन आल्यानंतर मग आपण ती प्रक्रिया सुरू केल्यावर अजून आपल्याला वेळ लागेल. आणि म्हणून आजपासून सुरू करा. जागा ही ग्रामपंचायतला मिळणारच. सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, प्रधानमंत्री आपले आहेत, सगळेच आपले असल्यावर ही जागा आपल्याला शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. या बाबतीत कुठलीही शंका आपण धरायचं काही कारण नाही. आणि तोपर्यंत जोपर्यंत जागा मिळत नाही, या सत्तेचाळीस गुंठ्यामध्ये जे आज आपण शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला, सहा शौचालय आपण त्या ठिकाणी एकलव्य नगरला देतोय, सहा शौचालय आपण बोरसे वस्तीला देतोय. या दोन्हीही जागेमध्ये शौचालय बांधून भीमनगरमध्ये जवळपास सांडपाण्याची व्यवस्थेला प्रश्न होता. आपण पन्नास लाख रुपये दिले तुमच्या सांडपाणी व्यवस्थेला आणि त्याची पाईपलाईनचं काम आता ड्रेनेजचं आपण सुरू करतोय. पण हे शौचालय बसवताना अशा प्रकारे बसवा की उद्या घरं बांधल्यानंतर ते शौचालय परत तोडावं लागणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची. आणि म्हणून या सत्तेचाळीस गुंठ्याला कसं सगळं आपण रचना करणार आहोत याचं प्रॉपर प्लॅनिंग तुम्ही केलं पाहिजे आणि हे प्लॅनिंग आपण तुम्हाला करून देऊ, ही आमची जबाबदारी आहे. एवढे वर्षानुवर्ष आपण आमच्या बरोबर राहिलात, अनेक लोकांना असं वाटत असेल, जेव्हा मी विधानसभेच्या कालावधीमध्ये आलो, अनेक लोकांना, इथं राहणाऱ्या लोकांना असं वाटत असेल की आता हे परत काय पाच वर्ष दिसणार नाही, हे आले मतं मागून गेले, आता हे काय परत पाच वर्ष सापडत नाहीत. तो काळ वेगळा होता, मला दुर्दैवाने वेळ नव्हता, पण आपण लोणी खुर्दचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत. लोणी खुर्दमध्ये राहणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला, प्रत्येक गरीब व्यक्तीला त्याची हक्काची जागा मिळाली पाहिजे, त्याला लागणाऱ्या मूलभूत सुविधा ह्या मिळाल्या पाहिजेत. आणि आपण ह्या सगळा लेआउट केल्यानंतर काही जागा जर आपल्याला शिल्लक राहिली आणि काही जागा जर आपल्याला मिळाली तर आपला प्रयत्न राहील की आपण अंगणवाडी पण सुरू करू, जिथं याच भागातले गोरगरीब मुलं अंगणवाडीमध्ये शिकू शकतील. हे सगळं आपण तुम्हाला करून देऊ. आणि म्हणून आज मी सत्कार मुद्दा म्हणून कोणाचाही घेणार नाही, तुम्ही काम झाल्यानंतर सत्कार करा. आणि जेव्हा हे सगळे जागा नावावर होतील, जेव्हा सगळ्यांना घरं मिळतील, जेव्हा सगळ्यांचे घरं बांधून होतील, ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नामदार साहेब असतील, अध्यक्ष मॅडम असतील, मी असेल, माझी बायको असेल, मुलं असतील, आम्ही सगळे तुमच्याकडे एकत्रितपणे जेवायला येऊ. सगळ्यांनी एकत्रित स्वयंपाक करा आणि मग आपण ते जेवण केल्यावर ते जेवण गोड लागेल. नाहीतर हे आश्वासनाचा पाऊस आणि हे शब्द याचा काही उपयोग होणार नाही. आणि जे ठेकेदार आहेत प्रॉपर पद्धतीने शौचालयाचं लोकेशन, त्याचं सेप्टिक टँक, त्याचं ड्रेनेज लाईन आणि ते पाणी व्यवस्थितपणे निघालं पाहिजे. यापुढे इथं असलेल्या कुठल्याही माता भगिनीला शौचालय शोधण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही. त्याचं पाण्याचं कनेक्शन, तुम्हाला बोर मारायचं बोर मारा, मी पैसे देतो. आपण ही वसाहत जी एका काळी अशी कुठेतरी रस्त्याला कोपऱ्याला पडलेली वसाहत म्हणून याची ओळख होती, ही या लोणी खुर्दमध्ये अद्ययावत वसाहत, याच्यामध्ये रस्ते, anganwadi, D P light, street light, solar light, हे सगळं तुमचा मुलगा तुमच्यासाठी करून देईल. त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यायची कारण नाही. आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला त्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपण करू. एक चांगला विकास सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्रितपणे या भागामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळेजण आलात, आज कार्यक्रम भरपूर आहेत आणि सगळ्या भागांमध्ये जाताना जे जे आपण शब्द दिले, जवळपास गावामध्ये सात कोटी रुपयाचा निधी आपण दिलाय. पुढेही अजून गोष्टी आपण तरतुदी केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचं काम करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळेल, साहेबांना मिळेल. आणि म्हणून आज हा कार्यक्रम घेत असताना आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. असाच आशीर्वाद आणि प्रेम आपण आमच्यावर कायम ठेवा. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की हे प्रश्न रस्त्याचा असेल, घराचा असेल, गटारीचा असेल, शिक्षणाचा असेल, फक्त आणि फक्त एकच व्यक्ती सोडू शकतो आणि तो व्यक्ती आहे डॉक्टर सुजय विखे पाटील, दुसरा माणूस.
लोक येतील, जातील, भाषण करतील, इकडे देतील, भेटी देतील, सत्कार करतील, याचा काही उपयोग होत नाही. मी सत्कारही घेत नाही आणि मी सत्कार देत पण नाही. मी कामं करतो, कामामध्ये विश्वास ठेवतो आणि माझं काम करण्याचं जे प्रक्रिया आहे ती वेगळी आहे. याचबरोबर आपण सोळा ते बारा ते सोळा ऑक्टोबरला, मला माहित नाही किती महिला शिवपुराण किंवा प्रदीप मिश्रांच्या पाठीमागं ते शिवपुराण कथा वाचतात, पण आपण त्याचं आयोजन बारा ते सोळा ऑक्टोबर येथे केलेलं आहे. आस्तगाव माथ्यावर तो कार्यक्रम आहे आणि त्या शिवपुराण कथेमध्ये सहभागी होण्यासाठी आपण सगळे यावात ही विनंती आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि आज हा कार्यक्रम घेत असताना हे जे काम आपण करतोय हे काम पुढच्या तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये संपले पाहिजेत, ही जबाबदारी आपली आहे. ती जबाबदारी चांगल्या पद्धतीने आपण पार पाडाल एवढीच अपेक्षा करून आपण सगळेजण आलात. सगळ्यांच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.